आपण पाहत आहात बागला महाराष्ट्राची अज्ञात इसमाने कांदाच्या चाळीत युरिया टाकल्याने लाखोंचे नुकसान डांगसौदा येथील धक्कादायक घटना येथे शेतकऱ्याच्या कांद्याच्या चाळीत अज्ञात इसमाने युरियाचे पाणी करून कांद्याच्या चाळीत फेकल्याने शेतकऱ्याचा एकशे पन्नास क्विंटल कांद्याचा नुकसान झालाय डांगसौदाणे येथील शेतकरी भाऊसाहेब खेरणार सांगितले पठावे रोड जवळील आई डोंगराजवळ भाऊसाहेब यांच्या शेतात कांदे काढून चाळीत साठवणुकीसाठी ठेवलेल्या कांद्यावर अज्ञात इसमाने युरियाचे पाणी करून कांद्यावर फेकल्याने प्रचंड नुकसान झाले या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले कांदा शेतातून काढून ऑक्टोबर नोव्हेंबर महिना साठवणूक करून कांद्याचे दर वाढल्यानंतर कांदा हा मार्केटमध्ये नेऊन विकणार व त्या पैशाने कुटुंबाचा उदरनिर्वाह करणार असे शेतकऱ्यांच्या मनात असताना जेव्हा आज भाऊसाहेब खरणार कांद्याची चाळ उघडली तेव्हा कांदा पूर्ण जमीन झालेला दिसला शेतकऱ्याच्या पायाखालची वाढू सरकली व वा, ढसा पूर्ण कुटुंब रडू लागले त्यांनी आजूबाजूला पाहिल्यावर त्या ठिकाणी ज्या बाटलीने युरियाचे पाणी करून फेकले होते ती बाटली देखील त्याच ठिकाणी फेकून अज्ञात इसम पसार झालाय संदर्भात शेतकरी भाऊसाहेब यांनी ही माहिती दिली या अज्ञात इसमावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शेतकरी भाऊसाहेब केदाखेरणार करीत आहेत याबाबत कृषी खात्याकडे व शासनाकडे त्यांनी घडलेल्या घटनेची माहिती देऊन कारवाई करण्याचा अर्ज केला आहे आम्ही हा चांगल्या प्रतीचा कांदा दिवाळीनंतर विकणार होतो असे भाऊसाहेब खेरणार यांनी सांगितले त्यामुळे डांगसौदाणे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली आहे ज्यांनी हे कृत्य केले त्याच्यावर कारवाई करावी असे भाऊसाहेब खेरनार व इतर शेतकऱ्यांनी सांगितले आमचा कांदा उत्तम क्वालिटीचा होता आम्ही कांदा दिवाळीनंतर विकणार होतो परंतु त्या अगोदरच हा असा प्रकार झाल्याने आमच्या तोंडात आलेला घास निघून गेलाय असे उद्गार भाऊसाहेब करणार यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले बागलाण वृत्तांतासाठी भूषण बोरसे डांगसौंदाणे